कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रिलायन्स विरोधात आझाद मैदानावर आंदोलन, प्रकल्पग्रस्तांचे कायम नोकरीसाठी उपोषण, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात एल्गार. सोमनाथ ओझर्डे यांचे विकास गोगावले यांना आवाहन, ओझर्डे म्हणाले विन्हेरेतून लढून दाखवा. रायगड जिल्हा परिषदेत राजकीय खळबळ. लोटे गुरुकुल अत्याचार प्रकरणात नवे वळण, कोकरे महाजनच्या पत्नीची माध्यमांसमोर प्रतिक्रिया, राजकीय नेत्यांकडून बदनामीचा गंभीर आरोप, गुरुकुल गोशाळा बंद करण्याचे षडयंत्र. आणि अभिनव उतेकरची दक्षिण झोन संघात निवड, पोलादपूरच्या युवकाची जिल्ह्याच्या संघात वर्णी, क्रिकेट जगतात अभिनवचे कौतुक. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबईच्या आझाद मैदानावर शिहू नागोठणे विभागातील प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी रिलायन्स नागोठणे कंपनीविरोधात एल्गार पुकारलाय. गेल्या 5 दिवसांपासून हे बेमुदत आमरण उपोषण सुरू असून अद्याप यावर कोणताही तोडगा निघालेला नाही. प्रकल्पग्रस्त आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. या आंदोलकांची प्रमुख मागणी ही जमिनी अधिग्रहित करताना दिलेल्या आश्वासनानुसार 324 प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकऱ्या देण्याची आहे. ठेकेदारी नोकरी नको, कायमस्वरूपी नोकरीचा हक्क हवा आहे, अन्यथा आमच्या जमिनी परत कराव्यात अशी त्यांची भूमिका आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत रिलायन्स कंपनी प्रशासन नोकरीत रुजू होण्याचे कॉल लेटर देऊन त्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. घोषणांनी आझाद मैदान दणाणून गेले होते. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून न्याय मिळेल अशी आशा प्रकल्पग्रस्तांनी व्यक्त केली आहे.
24 जून 2025 रोजी मंत्रालयामध्ये सौमिक मॅडम, ज्या मुख्य सचिव आहेत महाराष्ट्राच्या, यांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये कलेक्टर प्रकाश आंबेडकर साहेब व आमची कमिटी ही उपस्थित होती. त्या उपस्थितीमध्ये सौमिक मॅडम यांनी असे आदेश दिले कलेक्टरला की कायमस्वरूपी नोकरीमध्ये 323 लोकांना सामावून घ्या 2 महिन्याच्या आत. जर मुख्य सचिवाचे आदेश जर कलेक्टर साहेब जर मानत नसतील तर त्यांच्यावरती पहिल्यांदा हक्कभंगाची कारवाई ही झाली पाहिजे. व मुख्य सचिवांना माझी अशी विनंती आहे की आपण आमची मीटिंग लवकर लवकर मंत्रालयात घेऊन कंपनीला व कलेक्टरला या दोघांना सूचित करावे की ह्यांना कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरीसाठी सामील करून घ्यावे, अन्यथा आमचं आमरण उपोषण हे असंच चालू राहील जोपर्यंत आम्हाला जॉईनिंग कॉल भेटत नाही तोपर्यंत.
नमस्कार, मी सुरेश कोकाटे बोलत आहे. दिनांक 24 जून 2025 रोजी माननीय मुख्य सचिव सुजाता सौमिक मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये 324 प्रकल्पग्रस्तांना नागोठणे रिलायन्स कंपनीमध्ये नोकरी देण्याचे ठरले आहे. त्याची जबाबदारी 2 महिन्यामध्ये करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी किसन जावले साहेब यांच्यावर सोपवलेले आहे. मात्र 2 महिने होऊन 4 महिने निघाले तरी नागोठणे रिलायन्स कंपनी 324 प्रकल्पग्रस्तांना नोकरी दिलेली नाही. एकंदरीत टालाटाल म्हणून आम्ही प्रकल्पग्रस्तांनी 7 ऑक्टोबर 2025ला आझाद मैदानमध्ये आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
आज आम्ही या आझाद मैदानावर उपोषण घेतला. त्या उपोषण संदर्भात आमच्या जे प्रकल्पग्रस्त आहेत, लेडीज आहेत, त्यांना आंघोळीला पाण्याची प्रॉब्लेम येतोय आणि लोकांना एवढा तकलीफ होतं उन्हात पावसा उभा राहून. हे रिलायन्स अधिकारी म्हणजे नागोठण्याचे रिलायन्स अधिकारी वरिष्ठ ते चाल ढकल करत असल्यामुळे छल करत चाललेला आहे त्याचा. आणि सर्व आंदोलनाचा प्रकल्प असताना एवढा त्रास पडतोय तर काही लोक आजारी पडली आणि आम्ही त्रास किती पडला तरी चाललं, पण रिलायन्स आमची छेल करत खूप करतोय. परंतु आम्ही जॉईंट कॉल कायमस्वरूपी रिलायन्समध्ये लागत नाही जिथपर्यंत तिथपर्यंत आम्ही तसाच उपोषण बसू.
निर्णयाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी रायगड यांनी तात्काळ 7 दिवसामध्ये सर्व 324 प्रकल्प बाधित प्रमाणपत्रधारकांचे बायोडाटे जमा करून त्याच्या संदर्भात कंपनी व्यवस्थापनावरती आदेश जाहीर करायचे होते. आदेश जाहीर केले असताना कंपनी व्यवस्थापन सांगते की प्रकल्प बाधित प्रमाणपत्र धारकांना ठेकेदारीत घेण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु आजपर्यंत शासन दरबारी असा कोणताही कायदा उपलब्ध निर्माण झालेला नाही की प्रकल्प बाधित जे कोणी शेतकरी असतात त्यांना जे प्रमाणपत्र दिले जातात त्या प्रमाणपत्रावरती त्यांना ठेकेदारीत घेण्यासंदर्भातला GR उपलब्ध झालेला नाही, कायदा उपलब्ध झालेला नाही. तर जर असं असेल तर त्या ठिकाणी कुठेतरी जिल्हाधिकारी हे कंपनी प्रशासनाला, कंपनी व्यवस्थापनाला कुठेतरी सहकार्य करत आहेत आणि त्यामुळेच उर्वरित जो काही न्याय आहे, जो कायमस्वरूपी नोकरीचा हक्क आहे तो कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न माननीय जिल्हाधिकारी रायगड हे करत आहेत. तरी जिल्हाधिकारी रायगड यांच्यावरती कायदेशीर कारवाई मुख्य सचिव यांनी करावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
अलिबागमध्ये RCF कंपनीविरोधात जोरदार चक्काजाम साखळी आंदोलन करण्यात आलं. स्थानिक आमदार महेंद्र दळवी यांनी या आंदोलनाचे नेतृत्व करत RCF प्रशासन आणि सरकारला गंभीर इशारा दिला. दळवी यांनी येत्या 17 मे रोजी होणारे आंदोलन हे आजच्यापेक्षा अधिक तीव्र स्वरूपाचे असेल. या दिवशी वडखळ आणि मुंबईतून येणाऱ्या सर्व पर्यटकांना तसेच सामान्य नागरिकांना अडवले जाईल आणि त्यांना मज्जाव करण्यात येईल असं स्पष्ट केलं आहे. या आंदोलनाची दखल शासन आणि प्रशासनानं तातडीनं घ्यावी अशी मागणी आमदार दळवी यांनी केली. आमदार दळवी यांनी RCF कंपनीला तब्बल 11 वर्ष काम केल्यामुळे त्यांना या कारखान्याची सखोल माहिती आहे. यामुळे कोणत्याही परिस्थितीत यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच कंपनीतील कंत्राटी आणि कायमस्वरूपी कामगार दोन्ही आमच्या बाजूने उभे राहतील आणि आंदोलनाला साथ देतील असंही ते म्हणाले. आमचे मुख्य उद्दिष्ट RCFचे उत्पादन पूर्णपणे बंद पाडणे आहे. जोपर्यंत RCF नमते घेत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. RCFचे नाक दाबल्याशिवाय त्यांचे तोंड उघडणार नाही अशा शब्दात आमदार महेंद्र दळवी यांनी आपला तीव्र निर्धार बोलून दाखवला आहे.
17 तारखेला आम्ही आज अल्टिमेट या ठिकाणी नक्की देतो की खऱ्या अर्थाने 17 तारखेला सकाळपासून जी रणनीती आमची कोर कमिटी ठरवेल त्या पद्धतीने गनिमी काव्याने जे RCF बद्दल आम्हाला माहिती आहे त्या पद्धतीने RCFचे सगळे कामगार असतील, मग ते एम्प्लॉई असतील, कंत्राटी कामगार असतील, माथाडी कामगार असतील, या सगळ्यांना विश्वास घेऊन खऱ्या अर्थाने आम्हाला सहकार्याची भूमिका, कारण आमच्याच परिसरामध्ये आमच्याच भागामध्ये राहतात, आमचं पाणी पितात, त्याच्यामुळे ते सहकार्य निश्चित करतील. कारण माझे अनेक आंदोलन आहेत, त्यामुळे RCFचा कसं हे बंद होईल प्रोडक्शन या संदर्भात आम्ही निश्चित हे करणार. कारण जो शब्द आम्हाला दिला होता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून तो शब्द ते पाळत नाही आहेत आणि म्हणून याची तीव्रता नक्की येणार. मी माझ्या आंदोलनामध्ये नक्की म्हटलेलं आहे की RCFचं पहिलं आंदोलन, नंतर JSWचं आहे, नंतर रिलायन्सचं आहे, नंतर गेलचं आहे. माझ्या इलाक्यातले सगळे आंदोलन मी अशाच पद्धतीने करणार. हा जनतेचा अधिकार आहे. जे आमचे प्रकल्पग्रस्त आहेत, बाधित प्रकल्पग्रस्त आहेत किंवा माझ्या परिसर बेरोजगार आहेत, त्यांना त्या ह्याच्यामध्ये रोजगार मिळण्याची प्रक्रिया आहे आणि तो माझा अधिकार जरी सरकारचा आमदार असलो तरी न्याय हक्कासाठी रस्त्यावर उलटण्याची माझी वृत्ती आहे ती कायमची आहे, ती कधीही बदलणार नाही आहे, सरकारमध्ये असो या नसो. आणि गेले 6 महिन्यामध्ये या संदर्भात सगळ्या पातळीवरती मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मला असं वाटतं याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. अति तातडीने याच्यामध्ये मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, इतर अधिकारी असतील, ते एकत्र येऊन मला असं वाटतं की या प्रकल्पाचा न्याय देतील. हा माझ्याच गावचा प्रकल्प आहे, माझ्याच पंचायत हद्दीमध्ये आहे, माझ्याच तालुक्यात आहे. मी ॲज अ एम्प्लॉयमध्ये 11 वर्ष जॉब केला आहे, मला पूर्ण त्याच्या कानाकोपऱ्याच्या जागेचं माहिती आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जे कामगार कंत्राटी आहेत ते माझे आहेत, माथाडी कामगार माझे आहेत, एम्प्लॉय आमदार माझे आहेत आणि या अशा प्रसंगामध्ये ते नक्की आमच्याबरोबर येतील आणि RCFचं प्रोडक्शन बंद होईल. त्याच्यामुळे RCFचं नाक दाबल्याशिवाय त्यांचं तोंड उघडणार नाही. भूमिका जी आहे ती आम्ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
रायगड जिल्हा परिषदेच्या राजकारणात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांमधील इच्छुकांनी आपली तयारी सुरू केली आहे. अध्यक्षपदाची सेटिंग आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्यासाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात झाली आहे. याच रणधुमाळीत महाडचे शिवसेना ठाकरे गटाचे सोमनाथ ओझरडे यांनी आमदार पुत्र विकास गोगावले यांना थेट आणि खुलं आव्हान दिलं आहे.
निवडणूक येईल, निवडणूक जाईल, परंतु या मतदारसंघामध्ये काम करत असताना निकाल काही लागू द्या, मी ह्या ठिकाणी पाय रोवून उभा राहणार आहे. एक निवडणूक ही माझी अनुभवाची निवडणूक आहे, पहिली निवडणूक आहे. आयुष्यातल्या सर्वात महत्त्वाची मानली जाणारी मिनी विधानसभा, ज्याला आपण जिल्हा परिषद म्हणतो, ती विधानसभा आहे. मी एका जिल्हा परिषद शाळेतला शिक्षकाचा मुलगा आहे आणि माझं एकच स्वप्न आहे की जिल्हा परिषद शाळेतला शिक्षकाचा मुलगा जिल्हा परिषदचा सदस्य व्हावा. निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे या मतदारसंघात. या मतदारसंघात त्यांनी यावं, निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हे तुमचं चॅलेंज आहे तर.
100% विकास गोगावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय की त्यांनी विन्हेरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी, लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आमच्या विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं. कारण की मी 4 वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे मिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा. जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू, जनतेचा जो कौल असेल तो आम्ही स्वीकारू, परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील. आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझर्डेच्या पाठीशी राहील, एवढं मला या ठिकाणी वाटतंय.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील लोटे येथील एका आध्यात्मिक गुरुकुलमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणात आता एक आणखीन महत्त्वाचं वळण लागलं आहे. या संवेदनशील प्रकरणी गुन्हा दाखल असलेले गुरुकुलचे प्रमुख भगवान कोकरे महाराज यांच्या पत्नीनं पहिल्यांदाच माध्यमांसमोर येऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केले. त्यांचे पती म्हणजेच गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज यांना काही बडे आणि प्रभावी राजकीय नेते जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आज जो प्रकार झाला, जो भगवान महाराज कोकरे हे माझे मिस्टर आहेत, त्यांच्यावर जो आरोप केलेला आहे तो विनाकारण एका राजकीय हेतूतनं केलेला असेल. आम्ही जे गुरुकुल चालू केलेलं आहे गोशाळा, ते काही राजकारण्यांना असं वाटत आहे की ती बंद व्हावी, त्यामुळे त्यांनी काही लोकांना हाताशी धरून हे बंद होण्यासाठी हे कटकारस्थान केलेलं आहे. यात काडी मात्र काही खरं नाही आहे, हे सगळं खोटं आहे.
पोलादपूर तालुक्यातील रानवडी गावासाठी एक अत्यंत अभिमानाची बातमी आहे. गावाचा तरुण खेळाडू अभिनव उतेकर याची प्रतिष्ठित सातारा जिल्हा दक्षिण झोन क्रिकेट संघात निवड झाली आहे. त्याच्या या लक्षवेधी कामगिरीमुळे रानवडी आणि पोलादपूर तालुक्याचे नाव क्रीडा क्षेत्रात उंचावलं आहे. युवा उद्योजक सुशांतभाई उतेकर यांचे सुपुत्र असलेल्या अभिनव लहानपणापासूनच क्रिकेटचा प्रचंड शौकीन. सातारा येथील नामांकित श्रीपतराव विद्यामंदिर येथे शालेय शिक्षण घेत असताना त्याच्या खेळाच्या जिद्दीनं त्याला क्रिकेट अकॅडमीमध्ये पोहोचवलं. अकॅडमी आणि विविध आंतरशालेय स्पर्धांमध्ये अभिनवनं आपल्या उत्कृष्ट खेळाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्याच्या याच चमकदार कामगिरीच्या जोरावर त्याची सर्वप्रथम अंडर 14 सातारा जिल्हा क्रिकेट संघात निवड झाली. या संघातही त्यानं आपलं सातत्यपूर्ण आणि प्रभावी प्रदर्शन कायम ठेवलं.
आता याच सातत्यपूर्ण खेळामुळे अभिनवची सातारा जिल्हा दक्षिण झोन संघात वर्णी लागली आहे. क्रिकेट क्षेत्रातील जाणकारांच्या मते अभिनवचे हे सातत्य टिकवले तर तो भविष्यात महाराष्ट्रातील व्यावसायिक क्रिकेटमध्ये देखील निश्चितच आपला ठसा उमटवेल. अभिनवच्या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. गुहागर तालुक्यातील आबलोली येथे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेने एक महत्त्वाची बैठक घेतली. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य आणि वह्या वाटपाच्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिजाऊ संस्थेचे महाराष्ट्र राज्य सचिव केदार चव्हाण उपस्थित होते. चव्हाण यांनी यावेळी ठाणे, पालघर, मुंबई आणि रत्नागिरीत संस्थेने यशस्वीपणे विविध उपक्रम राबवल्याची माहिती दिली. तसेच उपक्रम गुहागरमध्ये सुरू केले जातील असं आश्वासन त्यांनी दिलं. सध्या संस्थेमार्फत गुहागरमध्ये महिलांसाठी शिवण क्लास केंद्र आणि माहिती केंद्र चालवले जात आहे. विशेष म्हणजे रुग्णांना रत्नागिरी येथे पुढील उपचारासाठी नेण्यासाठी मोफत रुग्णवाहिका सेवा उपलब्ध आहे. तरुणांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र देखील कार्यरत आहेत. या सर्व उपक्रमांमुळे गुहागरमधील विद्यार्थी, महिला आणि तरुणांना मोठा आधार मिळत आहे. जिजाऊ संस्थेच्या या सामाजिक कार्यामुळे स्थानिक पातळीवर सकारात्मक बदल पाहायला मिळत आहेत.
काही महिन्यांपासून पूर्वीच आपण गुहागर तालुक्यामध्ये जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचं काम संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेब यांच्या माध्यमातून सुरू केलं आहे आणि ह्या माध्यमातून एक ॲम्ब्युलन्स या गुहागर तालुक्यामध्ये डिझेल खर्चात उपलब्ध आहे. संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा केंद्र येथे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू झालेलं आहे. रत्नागिरीला आपलं पूर्णपणे मोफत औषधांसहित पूर्णपणे मोफत असं रुग्णालय सुरू आहे आणि येत्या काळात जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे जे काही उपक्रम आहेत, म्हणजे जे उपक्रम पालघर, ठाणे आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये सुरू आहेत, ते सर्व उपक्रम संस्थेच्या माध्यमातून आणि येथील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या पूर्ण गुहागर तालुक्यामध्ये राबवण्याचा संस्थेचा मानस आहे. त्या माध्यमातून वह्या वाटप असेल, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र असेल, महिलांसाठी शिवण क्लासेस असतील, मेहंदी क्लासेस असतील आणि रत्नागिरीच्या रुग्णालयापर्यंत पेशंट नेण्याची व्यवस्था असेल, जेणेकरून त्या रुग्णाला आपल्याला बरं करून परत गुहागरमध्ये सुखरूप आणता येतील. हे सर्व जे संस्थेचे जे शैक्षणिक उपक्रम आहेत, आरोग्यविषयक उपक्रम आहेत आणि महिला सक्षमीकरणाचे जे उपक्रम आहेत ते येत्या काळात आपल्याला गुहागर तालुक्यातल्या जनतेच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत आणि त्या उपक्रमांचा विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आणि महिला वर्गाला मोठ्या प्रमाणावर उपयोग घेता येईल.
उरणमध्ये चाइल्ड केअर सामाजिक संस्थेच्या वतीनं बालसंस्कार केंद्रात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सावित्रीबाई फुले झोपडपट्टीतील गरजू मुले आणि महिलांना संस्थेने अन्नदान आणि खाऊ वाटप केले. संस्थेचे संस्थापक विकास कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी रायगड भूषण नरेश म्हात्रे, ॲडव्होकेट विजेंद्र पाटील, पत्रकार विठ्ठल ममताबादे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या समाजकार्याचे पाहुण्यांनी तोंड भरून कौतुक केले. याच कार्यक्रमात सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कलाकार किरण घरत यांचा चाइल्ड केअर संस्थेनं सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. अशा सन्मानामुळे आमच्यासारख्या छोट्या कलाकारांचे मनोबल वाढते आणि नवी ऊर्जा मिळते, अशा भावना किरण घरत यांनी व्यक्त केल्या. यावेळी अध्यक्ष विकास कडू यांनी संस्थेच्या 9 वर्षांच्या यशस्वी वाटचालीची माहिती दिली. संस्थेच्या यशामागे असलेल्या सहकाऱ्यांचे आणि सल्लागारांचे त्यांनी आभार मानले. या अन्नदान कार्यक्रमाचा लाभ शेकडो मुलामुलींनी आणि महिलांनी घेतला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात, उत्तम प्रतिसादात पार पडला.
विशेषतः म्हणजे अभिनय आणि सामाजिक क्षेत्र या गायक अशा अनेक लेखक, दिग्दर्शक यामध्ये आपण निवडले गेलेले आहे. अनेक कार्यक्रम आम्ही मान्यवरांचे स्वागत केलेले आहे. तसेच या आपल्या छोट्या खाण्यात कार्यक्रम झाला मागे नवदुर्गा सन्मान, त्यासाठी थोडासा त्यांच्या दवाखान्याच्या याच्यामुळे ते उपस्थित न राहिलेले आमचे एक विशेष सन्मान, रायगड विशेष सन्मानचे मानकरी किरण अनंत घरत भेंडखळ गावचे सुपुत्र आहेत. या सुपुत्रांचा इथं राहिलेला यथोचित मान सन्मान होणार आहे. तर मी आपले प्रमुख पाहुणे रायगड भूषण श्री नरेश म्हात्रे साहेब, तसेच आमचे कायदेशीर सल्लागार श्री विजेंद्र पाटील साहेब, तसेच आमचे मीडिया सल्लागार श्री विठ्ठल ममताबादे साहेब यांना विनंती करतोय की त्यांचा यथोचित मान सन्मान व्हावा.
दिवाळीच्या दिव्यांचा प्रकाश सर्वदूर पसरत असताना एकता सामाजिक संस्थेनं आदिवासी बांधव आणि वंचित मुलांच्या जीवनातही आनंदाचा दिवा प्रज्वलित केला. गेली 14 वर्षे समाजसेवेचा वसा जपणाऱ्या एकता संस्थेनं यंदाही दिवाळीचा गोडवा दुर्गम भागातील बांधवांपर्यंत आणि गरजू मुलांपर्यंत पोहोचवला आहे. पनवेल स्थित या संस्थेतर्फे पेण तालुक्यातील प्रधानवाडी तसेच बालग्राम येथील अनाथ आश्रम आणि वंचित मुलांना विशेष दिवाळी फराळ आणि आवश्यक वस्तूंचं वाटप केलं. या उपक्रमात 1 किलो रवा, 1 किलो मैदा, 1 किलो साखर तसेच 1 लिटर गोडे तेल, अर्धा किलो गुलाबजामुन आणि अर्धा किलो रसगुल्ला यांसारख्या दिवाळी फराळाच्या साहित्यांचा समावेश होता. एवढेच नव्हे तर आंघोळीसाठी उटणे, मोती साबण आणि घरांना रोषणाई देण्यासाठी पणत्या देखील लाभार्थ्यांना देण्यात आल्या. लहानग्यांसाठी खास खाऊचे पॅकेट्सही संस्थेने वाटप केले. संस्थेच्या या स्तुत्य आणि सातत्यपूर्ण कार्यामुळे समाजात ऐक्य, प्रेम आणि सणांचा खरा आनंद प्रत्येकापर्यंत पोहोचत आहे. एकता सामाजिक संस्थेच्या या विधायक उपक्रमाचे समाजातील सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे.
राज्यातून मान्सूननं आता पूर्णपणे माघार घेतली असली तरी हवामान विभागानं पुढील 4 दिवस महत्त्वाचा इशारा दिला. पुढील 4 दिवस म्हणजे ऐन दिवाळीच्या दिवसात राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. एकीकडे मान्सून परतल्यानं कोरड्या हवामानाची अपेक्षा होती, तर दुसरीकडे दिवाळीसारख्या मोठ्या सणाच्या तोंडावर पावसाची शक्यता वर्तवल्यानं नागरिकांचा हिरमोड झालाय. खरेदीसाठी घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांना आणि दिवाळीच्या तयारी करणाऱ्या गृहिणींना यामुळे अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सर्वात मोठी चिंता शेतकऱ्यांना सतावते. अनेक भागात भात, सोयाबीन आणि इतर खरीप पिकांची कापणी सुरू आहे, तर काही ठिकाणी पीक काढणीला देखील आले आहे. अशा स्थितीत जोरदार पाऊस आल्यास शेतात पाणी साचून काढणीला आलेले पीक पूर्णतः सडून जाण्याची भीती आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याच्या शक्यतेनं बळीराजा चिंतेत आहे. गेल्या वर्षीही दिवाळी दरम्यान अशाच अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलं होतं. त्यामुळे यावर्षी तरी शासनानं संभाव्य नुकसानीचा अंदाज घेऊन वेळीच उपाययोजना कराव्यात आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जाते. सणासुदीच्या तोंडावर सोन्या चांदीच्या दरानं पुन्हा एकदा उसळी घेतली आहे. दिवाळीच्या काही दिवसांपूर्वीच सोने आणि चांदीनं दरवाढीचे सर्व जुने विक्रम मोडून काढत नवा उच्चांक गाठला. यामुळे सोन्या चांदीची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या बाजारात प्रतितोळा सोन्याचा दर 1,30,000 रुपयांवर पोहोचलाय, तर चांदीचा दर प्रति किलो 1,91,000 रुपयांवर गेला आहे. गेल्या काही दिवसांपासूनच सराफा बाजारात मोठी तेजी पाहायला मिळत होती. सण आणि शुभकार्यासाठी दागिने खरेदी करण्याची अनेकांची इच्छा असताना हे वाढलेले दर ग्राहकांच्या खिशाला मोठा फटका देत आहेत. जागतिक बाजारातील घडामोडी आणि वाढती मागणी या दरवाढीसाठी प्रमुख कारणे ठरली जात आहेत. आगामी काळात हे दर असेच चढे राहतील की घटतील याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. कोकणात सध्या भात कापणीचा हंगाम जोमात सुरू झाला आहे. रायगड जिल्ह्यात शेतकरी मोठ्या उत्साहात भात कापणी करत आहेत. यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला असला तरी वेळेवर झालेल्या पावसामुळे भाताचं पीक चांगलं झालंय. गणेशोत्सवाच्या आसपास पिकांमध्ये दाणे भरण्यास सुरुवात झाली होती. मात्र नवरात्रीच्या काळात झालेल्या परतीच्या पावसामुळे अनेक भागातील उभी पिके आडवी झाली आणि अंदाजे 2000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. कृषी विभागानं याचे पंचनामे केले आहेत. सध्या पावसानं विश्रांती घेतल्याने शेतकरी उर्वरित चांगल्या पिकांची कापणी वेगानं करतात. सकाळच्या वेळी उन्हाचा तडाखा वाढण्यापूर्वी कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. संध्याकाळच्या सुमारास दाटून येणाऱ्या ढगांमुळे परतीच्या पावसाची भीती अजूनही कायम आहे. यंदा जिल्ह्यात सुमारे 85,000 हेक्टरवर भात लागवड झाली आहे. कोलम, सुवर्णा, रत्ना या जातींना शेतकऱ्यांनी प्राधान्य दिलं आहे. भात कापणीमुळे ग्रामीण भागात मजुरांना मोठा रोजगार मिळत आहे. दिवसाला 300 ते 400 रुपये मजुरी मिळत असल्यानं शेतकरी आणि मजूर दोघांमध्ये देखील समाधान आहे. हवामान अनुकूल राहिल्यास यंदा भात उत्पादन समाधानकारक राहील असा कृषी विभागाचा अंदाज आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.